आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. निवडणूक आयोगानं आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन अठराव्या लोकसभेत निवडून आलेल्या सदस्यांची यादी असलेली अधिसूचनेची प्रत त्यांच्याकडे सुपूर्द केली. याबरोबरच निवडणूक जाहीर झाल्यापासून लागू झालेल्या निवडणूक आचारसंहितेचा कालावधी संपुष्टात आला आहे. ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल राष्ट्रपतींनी निवडणूक आयोगाचं अभिनंदन केलं. दरम्यान पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचा सलग तिसरा शपथविधी येत्या नऊ तारखेला होण्याची शक्यता असून त्यादृष्टीनं तयारी सुरू आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन दहा जूनऐवजी सत्तावीस जूनपर्यंत पुढं ढकलण्याचा निर्णय राज्य सरकारनं आज घेतला. मुंबईत मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी ही माहिती दिली. पाणी टंचाईच्या समस्येवर अधिक वेगानं तोडगा काढावा असे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी या बैठकीत प्रशासनाला दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या बैठकीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थित होते. शिक्षणतज्ज्ञ I S T E नवी दिल्लीच्या आंतरराष्ट्रीयीकरण समितीचे अध्यक्ष आणि विदर्भ इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे संचालक डॉ चंद्रहास हांडा यांच्या नेतृत्वात एक शिष्टमंडळ कतारला जात आहे. I S T ईचे अध्यक्ष डॉ प्रतापसिंग देसाई हे देखील या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. हे शिष्टमंडळ कतार इथल्या तीन दिवसांच्या दौऱ्यात विविध शासकीय प्राधिकरणं आणि शैक्षणिक संस्थांशी संवाद साधणार आहे. डॉ नितीन करमरकर लिखित कथासंग्रह रंग त्या नभाचे चा प्रकाशन सोहळा येत्या शनिवारी आठ जून रोजी सायंकाळी सहा वाजता अमेय दालन, चौथा माळा, विदर्भ साहित्य संघ, सीताबर्डी, नागपूर इथं आयोजित करण्यात आला आहे. विदर्भ साहित्य संघ आणि दिलीपराज प्रकाशन पुणे यांच्या वतीनं होणाऱ्या या सोहळ्यात सत्त्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉ रवींद्र शोभणे यांच्या हस्ते पुस्तक प्रकाशन होणार आहे. गडचिरोली इथल्या गोंडवाना विद्यापीठात एक कोटी सेहेचाळीस लाख रुपयांचा गैरव्यवहार केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चार कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. गोंडवाना विद्यापीठाच्या वित्त विभागातील कर्मचाऱ्यांनी एक कोटी सेहेचाळीस लाखांचा गैरव्यवहार केल्याचं चौकशीअंती स्पष्ट झाल्यानंतर विद्यापीठ प्रशासनानं पोलीस ठाण्यात तक्रार केली होती. न्यायालयानं त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पॅरिसमध्ये यंदा होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेत आपलं स्थान निश्चित करणाऱ्या सहा भारतीय कुस्तीपटूंपैकी पाच कुस्तीपटू उद्यापासून हंगेरीत होणाऱ्या पॉलिक इमरे आणि वर्गा जॉनोस मेमोरियल टुर्नामेंट स्पर्धामध्ये सहभागी होतील. यात अंतिम पंघाल, विनेश फोगट, रितिका हुडा, अंशु मलिक आणि अमन सेहरावत या खेळाडूंचा समावेश आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.